नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपण असे पाहतो, बापू व दत्तू यांना मेंढरं चरायची असतात. पण बापू म्हणत असतो, मी तर काय जाणार नाही बाबा मेंढरं चरायला, तुझं तू जा इथून. दत्तू म्हणतो, अरे ते तुझं काम आहे, तू कर की, आणि नाही का म्हणत आहेस बरं? बापू म्हणतो, अरे ते यांकाप्पा आहे ना मग, त्याची मला भीती वाटत आहे. लोकांनी किती सांगितलं त्याच्याबद्दल, आणि त्यानं काय तर केलं तर काय करायचं मग? दत्तू म्हणतो, अरे काय बी होणार नाही, तू जा वरच्या अंगाला. बापू म्हणतो, अरे पण त्याचं रान कुठलं आहे आणि कुठलं नाही हे आपल्याला थोडीच माहीत आहे. त्याच्या रानात चुकून गेलं म्हणजे तर केवढ्याला पडायचं मग, तो मारायला बसला आहे आपल्याला. दत्तू सांगू लागतो, अरे वरती जा, तिथे माळ रान आहे, तिथं जाऊन मेंढरं चार आपले. तो काय करणार आहे, काय बी करणार नाही, मामा आहेतच की बघायला. बापू सांगू लागतो, बरं ठीक आहे, बघतो मग काय होतंय, वरच्या अंगाला जातो मी मेंढरं घेऊन. तसे म्हणून तो तिकडे निघू लागतो. इकडे आपण पाहतो, यंकप्पाची पत्नी महादेवांची पूजा करत असते व ती पूजा करत असताना तिला काहीतरी जाणवत असतं. पायामध्ये वाणं, हातामध्ये काठी आणि खांद्यावर घोंगडं, हे काय आहे नक्की असं तिला वाटत असतं आणि असे तिला डोळ्यासमोर दिसत असतं. मग ती महादेवांना विचारते, देवा हे काय आहे नक्की आणि हे काय मला जाणवत आहे, असे ती महादेवांना प्रार्थना करत विचारत असते. पुढे आपण पाहतो, बापू इकडे माळरानात मेंढरी चरत असतो. तेवढ्यात तिथे गावाला येतात. लिंगाप्पासुद्धा तिथे येतो व तो बापूला म्हणू लागतो, अरे काय करत आहे इकडं तुम्ही? बापू सांगू लागतो, काय नाही, मेंढरं घेऊन आलो आहेत आणि चरत आहे मेंढरांना इथे. लिंगाप्पा म्हणतो, अरे बाबा इथं यंकप्पाची शेत आहे, तिथे मेंढरं गेली म्हणजे खूप अवघड व्हायचं बघ. तसे बोलताच बापू खूप घाबरतो, अरे काय सांगत आहेस, यंकप्पाची पीक आहे इथं, मी तर तुला सांगितलं होतं वरच्या अंगाला नको म्हणून, त्यानंच मला इकडे पाठवलं, आता मग काय करायचं, असे म्हणून तो घाबरू लागतो. आता मग लवकरात लवकर मेंढरं घेऊन जावं लागेल मला. लिंगाप्पा म्हणतो, अरे तिकडे खालच्या अंगाला जावा की, तिथं कोण नाही आणि उगाच इथं वांदं व्हायचे यंकप्पाला समजलं तर. आणि ह्याच्या आधीसुद्धा त्यानं इथे मेंढरं चरणारे आले होते, त्यासनी बांधून त्यानं मारलं होतं. तसे बोलतात बापू खूप घाबरतो. आता बापूला हा प्रश्न पडतो की आता करायचं काय, आता एवढी मेंढरं घेऊन एकदम जायची कशी, असं त्याला प्रश्न पडतो. पुढे आपण पाहतो, एक जण येऊन यंकप्पाला सांगत असतो, तुमच्या पिकामध्ये कोणीतरी मेंढरं घेऊन आलेले आहेत. असे बोलताच यांकाप्पा स्वतःची बंदूक घेतो व तो घोड्यावर बसून निघू लागतो. त्याच्या आधी त्याची पत्नी यंकप्पाला सांगत असते, अहो कोण असतील त्यांना समजवून सांगा.
त्यांना समजवून सांगितलं तर ते ऐकतीलच की, डायरेक्ट कशाला मारायला जाता त्यांना? यांकाप्पा म्हणतो, असे कोण ऐकत नाहीत आणि कोणाला सांगायचं नाही. कोण बाहेर गावातले येणार आणि आपल्या इथे येऊन आपलं पीक खराब करणार, हे चालेल का मग आपल्याला? तसं काय बी नाही चालायचं. आता ह्यासनी सोडणारच नाही मी. तसे म्हणून तो बंदूक घेतो व घोड्यावरून निघू लागतो. पुढे आपण पाहतो बापूजवळ मामा येतात व मामा विचारू लागतात, बापू काय झालं? बापू सांगू लागतो, मामा हे तर मेंढरं तर चरत आहेत, पण इकडे ते ह्याचे पीकसुद्धा आहे यंकप्पाचे, त्याच्या पिकामध्ये आपले मेंढरं गेले तर खूप अवघड व्हायचं. आता करायचं तरी काय आपण? मामा म्हणतात, अरे आपण आता माळरानामध्ये चरतोय ना मग त्याला काय एवढं घाबरतोयस तू? त्याच्या पिकामध्ये जाऊ द्यायचं नाही आपली मेंढरे, एवढंच की. बापू म्हणतो, मामा त्याच्या नावानंच अंग कापत आहे माझं. आता तो इथं आला म्हणजे कसं व्हायचं मग? तो एकाला बांधून इथं मारला आहे असं समजलं मला. मामा म्हणतात, हे बघ बापू, काय बी होणार नाही, तू काळजी नको करूस, मी इथंच आहे आणि इथं बसतो मी झाडाखाली, काय होतंय बघू. तसे बोलून मामासुद्धा तिथेच एका झाडाखाली बसतात. पुढे आपण पाहतो यंकप्पा तिथे येतो व त्याला नजरेला येतात खूप सारी मेंढरं व त्यातली एक मेंढी घेऊन तो निघू लागतो. बापू म्हणतो, मामा आपली मेंढी घेऊन जात आहे तो. मामा उठतात व म्हणतात, अरे आमची मेंढी घेऊन जायला इतकं सोपं नाही आहे. आता बघ तुझं काय होतंय आणि तू स्वतःहून ती मेंढी परत करशील. बापू म्हणतो, मामा त्या मेंढीला तो काही करणार तर नाही ना? मामा म्हणतात, अरे कसं काय करतोय तेच पाहतो मी. पुढे आपण पाहतो यंकप्पाची पत्नी म्हणत असते, अहो ही मेंढी कशाला आणली आहे आता आणि हिते का बांधत आहात त्याला? ती ज्यांची आणली त्यांना परत करा, हे काय चांगलं नाही. यंकप्पा म्हणतो, गप बस, तुला काय बी कळत नाही. कुठल्या गावचे येतात आणि आपल्या इथे येऊन मेंढी चरत बसतात, हे का चांगलं आहे का? आपलं पीक वगैरे खराब झालं तर केवढ्याला पडायचं ते? गप्पाची पत्नी म्हणते, अहो पहिला तुम्ही सांगून तरी पाहायचं, त्यांना समजवायचं तरी, ते ऐकले असते ना, ते नाही थोडीच बोलले होते. यंकप्पा म्हणतो, तसं काय बी नाही, आता कोणाला सांगायचं नाही. आता या मेंढीनं गावाला जेवण घालीन मी आता. तसे बोलून तो हसू लागतो. पुढे आपण पाहतो रात्रीची वेळ झालेली असते. मामा बापूला सांगत असतात, उद्या सकाळच्याला त्या यंकप्पाच्या घरी जायचं आणि ती मेंढी दे म्हणून त्याला सांगायचं. बापू म्हणतो, मामा तो तसं देणार थोडीच आहे, नाही देणार तो. मामा म्हणतात, अरे तुला सांगितलं तेवढं तू कर की, त्याला जाऊन विचार आणि माग, देईल तो.
आणि तुझे प्रश्न आधीच असतात, ह्याला काय म्हणायचं? बापू म्हणतो, मामा तो देईल कशावरनं, मला तर वाटत नाही तो देईल म्हणून, म्हणून मी सांगितलं. मामा पुढे सांगू लागतात, हे पहा, तू उद्या सकाळी उठ आणि तिथे निघ, काय होतंय मला तेवढं सांग, जर नाही म्हणला तर बघायला येईल काय होतंय ते. बापू म्हणतो, ठीक आहे मामा. पुढे आपण पाहतो यंगप्पाच्या पत्नीला काही लोक येऊन तक्रार करत असतात व सांगत असतात, आमची जमीन तुमच्या मालकांनी घेतला आहेत, कसं करायचं, आम्ही कसं मग जगायचं, तुम्हीच सांगा. आणि मालकाला काहीतरी सांगायला गेलं तर ते ऐकणारसुद्धा नाहीत, तुम्ही सांगितलं तर तुमचं ऐकतील तरी ते. यंकोबाची पत्नी म्हणते, ठीक आहे, मी त्यांना बोलते, तुम्ही बिनगोर राहावा आता. पुढे एकजण बोलते, अहो तुम्हासनी अजून एक बोलायचं होतं, मामांची मेंढीसुद्धा त्याने एक आणले आहेत, ते त्यासनी परत करायला सांगा. मामा म्हणजे देव आहेत आणि त्यांची मेंढी घेऊन येणं म्हणजे पापच आहे हे, त्यासनी सांगा ते परत करा म्हणून. यंकप्पाची पत्नी म्हणते, बरं बरं, मी सांगेन तसे. पुढे आपण पाहतो सकाळ झालेले असते. मामा बापूला बोलवतात, बापू इकडे ये, अजून गेला नाहीस का तू? बापू सांगू लागतो, मामा मला त्या यंकप्पाची भीतीच वाटत आहे म्हणून मी अजून गेलेलो नाही. मामा सांगू लागतात, अरे भ्यायचं काय आहे एवढं, जा तू, काय बी होणार नाही तुला. बापू म्हणतो, मामा एक दोन लोकांना सोबत घेऊन गेला असतो तर बरं झालं असतं मग. मामा म्हणतात, अरे त्याची काय बी गरज नाही, तुला काय बी होणार नाही, तू फक्त तिथे जा, यंकप्पाला सांगायचं आमची मेंढरी मला पाहिजे. बापू म्हणतो, तो देणार नाही मामा. मामा म्हणतात, अरे तुला सांगितलं तेवढं कर की, तो का म्हणतोय काय नाही ते पुढचं पुढं बघू आपण काय करायचं. आणि हां, मेंढी तिथून घेऊनच यायचं हे लक्षात ठेवा. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.